मुक्ताईनगरमध्ये आपल्या समाजातील विशाल गोसावी याची निर्घृणपणे हत्या आपले काय म्हणणे आहे?
हत्या करण्यात आलेली आहे.
प्रशासनाकडे काय मागण्या करणार आपण?
प्रशासनाकडे आमची हीच मागणी आहे की या आमच्या भावाची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि याचे जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि जे आरोपी आम्हाला संशयित आहे ते आरोपी आज गावामध्ये मोकाट फिरत आहे. असे आरोपी जर मोकाट फिरत राहिले तर आम्ही न्याय मागावा कोणाकडे? आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे. कारण आज आमचा एकुलता एक मुलगा आज आम्हाला या जगातून सोडून निघून गेलेला आहे, तर आम्ही त्याला कशी त्याची भरपाई कशी करावी शासनाकडे? त्या शासनाने याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अरेस्ट करावे व त्यांना कठोरात कठोर शिक्षा करावी ही आमची मागणी आहे.
एकंदरीत प्रशासनाने असे सांगितलेले आहे की प्रेम प्रकरणातून हा
हा चुकीचा विषय आहे. जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे जे आरोपी आहेत, 5-6 आरोपी त्याच्यामध्ये जे त्याला निर्घृणपणे हत्या केलेली आहेत ते आरोपी पोलिसांनी का अटक केलेली नाही, आमची ही मागणी आहे. फक्त 2 लोकांना तुम्ही अटक केलेली आहे, बाकीचे लोक जो आहेत त्याचा मुख्य सूत्रधार रवी पवार याने 2 महिन्यापूर्वीही आमच्या मुलांना, आमच्या नातेवाईकांना सांगितलं होतं की याला मी सोडणार नाही, याला मी काही ना काही करूनच सोडेल, याचा जीव घेऊनच सोडेल. तरी आम्ही त्याला विचारपूस केली की बाबा आमच्या मुलाने काय केलं, नाही म्हणे तो खूप मोठा दादा झालेला आहे का, तुमचे दीड दमडीचे लोक काय करतील म्हणे आमच्या म्हणे, हा तो खूप मोठा म्हणे दादागिरी करत फिरतो म्हणे, भाऊ बनत फिरतो म्हणे. तर हा विषय रवी पवार याने वेळोवेळी आमच्या मुलांना धमकी देत केलेली होती.
काल इसको बचाने की कोशिश.
जोपर्यंत गुन्हेगारांवरती कडक कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही जोपर्यंत आम्ही आमचं
मुलाला जी बॉडी आहे ते आम्ही घेणार नाही, स्वीकारणार नाही,
जन्मविधी नाही
अजूनपर्यंत तुम्ही तुमची शेव घेतलेला नाही
नाही
नाही घेतलेलं नाही आम्ही.
का घेतलेला नाही आहे?
जोपर्यंत आमचे जे मुख्य सूत्रधार आहेत तोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडीला घेणार नाही, ही आमची मागणी आहे.
गुन्हेगारांना
आणि ज्या लोकांनी त्याचा निर्घृणपणे हत्या केलेली आहे त्या लोकांचे घर जमीनदोस्त करण्यात यावे, कारण आज अशा लोकांना जर वेळीच समजा शिक्षा मिळाली नाही तर या लोकांची हिंमत वाढेल आणि अशा हिंमतीमुळे लोकांना न्याय मिळणार नाही. आमची हीच अपेक्षा आहे न्यायदेवतेला की अशा लोकांना लवकरात लवकर पकडण्यात यावे व त्यांना कठोर ते कठोर शिक्षा देण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
पोलिसांनी संशयित दोन आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. त्या
2 आरोपी संशयित केलेले आहेत, पण बाकीचे जे आरोपी आहेत, बाकीचे जे आरोपी पोलिसांनी का अटक केले नाही? त्याच्यामध्ये मुख्य सूत्रधार आरोपी रवी पवार हा पण आहे, याला पोलिसांनी मोकाट का सोडले नाही? आमचा अजून 3-4 जण त्याच्यामध्ये का आरोपी पोलिसांनी अरेस्ट केले नाही यांना? आमची ही मागणी आहे. आम्ही न्याय मागावा बरोबर आहे. जर असं सुरू राहिलं देशामध्ये तर कोणालाही न्याय मिळणार नाही. आज आमचा जो मुलगा आहे तो तर निघून गेलेला आहे, तर आम्हाला त्याची भरपाई कशी करण्यात यावी हे शासनाने आम्हाला सुचवावं.
तोपर्यंत विष्णू गोसावी चालू. जोपर्यंत विष्णू गोसावी याचे जे आता अंतिम विधी आम्ही काही सोबत घेणार नाही, कारण त्यापर्यंत जोपर्यंत गुन्हेगाराला योग्य त्या रीती कारवाई केल्या जाणार नाही तोपर्यंत आम्ही ते <clears throat> अवशेष आमच्या हाती काही घेणार नाही आहे.
प्रशासनाला काय मागणी आहे आपली?
प्रशासनाला आमची हीच मागणी आहे की आरोपीला फाशी
प्रशासनाला आमची कठोर ते कठोर फाशीची शिक्षा व्हावी. गुन्हेगाराला योग्य त्या परिस्थितीत फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण ते हा
आणि त्यांच्या घरावर बुलडोजर चालवण्यात यावे ही आमची मागणी आहे. कारण शासनाला आमची एकच मागणी आहे की आरोपींना लवकरात लवकर त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस घेऊन त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि त्यांना त्यांच्या घरावर बुलडोजर हे चालवले पाहिजे आणि त्याचे घर जमीन जे आहे ते जमीनदोस्त केले पाहिजे, आमची मागणी आहे.
झालेच पाहिजे, चालवले पाहिजे.
आणि जे आरोपी आहे, मुख्य सूत्रधार आहेत, त्यांना लवकरात लवकर पकडण्यात यावे.
मिळालंच पाहिजे,
झालीच पाहिजे,
झालेच पाहिजे,
आरोपीला फाशी झालीच पाहिजे,
फाशी झालेच पाहिजे,
आरोपीला फाशी झालीच पाहिजे,
झालेच पाहिजे,
विशाल भाऊला न्याय मिळालाच पाहिजे, गुन्हेगाराला फाशी झालीच.
झालेच पाहिजे.